येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप प्राथमिक शाळेला 2 वर्षानंतर मुख्याध्यापक लाभल्याने विद्यार्थी तसंच पालकांनी कौतुक केलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला 2 वर्षापासून मुख्याध्यापकच नव्हते. सध्या प्रभारी मुख्याध्यापक पदाच्या कामकाजाचा कारभार शिक्षिका कल्पना बोचरे यांनी स्वीकारला. 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पिंपळगाव लेप जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला नव्यानेच मुख्याध्यापक जालिंदर राजाराम सोनवणे हे प्राप्त झाले. विद्यार्थी तसंच पालकांनी या मुख्याध्यापकांचं स्वागत करत आनंद साजरा केलाय. 20 मार्च रोजी सकाळी 9 वाजता मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाल्याने शाळेत रुजू होण्यासाठी निघालेल्या शिक्षकाचं साधं राहणीमान, हिरो होंडा मोटरसायकलवरून प्रवास, पिंपळगाव लेप शाळेत आगमन झालं. त्यावेळी प्रथम शाळेत पाऊल ठेवताच शाळेचं त्यांनी दर्शन घेतलं. शाळेतील मुलांनी रंगीबेरंगी फुलांची उधळण करून त्यांचं स्वागत करत औक्षण केलं. शिक्षकांनी यावेळी सत्कार केला. तसेच गावातील ग्रामस्थांनी मुख्याध्यापक जालिंदर सोनवणे यांचा शाळेवर रुजू होण्याच्या प्रथम दिवसाचं औचित्य साधून सत्कार समारंभाचंही आयोजन केलं. यावेळी Star 24 Fast न्यूजचे येवला तालुका प्रतिनिधी दीपक ढोकळे तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र जाधव, ज्ञानेश्वर रसाळ, मधुकर ढोकळे, नामदेव दौंडे, माणिक रसाळ, दिगंबर दौंडे, रामनाथ दौंडे, शिवाजी पोटे, बाळू जाधव, रमेश गागरे तसेच शिक्षिका कल्पना बोचरे, शिक्षक संतोष गायकवाड, नईम मणियार, योगेश देशमुख, भरत यादव आदी यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच यावेळी मुख्याध्यापक जालिंदर सोनवणे यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.